नमस्कार, मी doctor Tukaram Sonaji Awate, senior intervention cardiologist, Medicover hospital. आज आपण त्याच्या एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहे. heart attack हा काय असतो आणि heart attack टाळण्यासाठी आपण सर्वांनी काय प्रतिबंधक उपचार किंवा उपाय केले पाहिजे. heart attack असं ऐकले की सर्वांच्या मनात भीती निर्माण होते आणि तो कसा टाळावा हे सर्वांना उत्सुकता असते. तर ह्याविषयी आपण आज सविस्तर चर्चा करूया. सर्वप्रथम heart attack म्हणजे काय, नेमके शरीरामध्ये आपल्या काय बदल घडतात ज्याच्यामुळे heart attack येतो. आपण सर्वांना माहीतच आहे की हृदय हे आपलं इंजिन, आपल्या शरीरातलं इंजिन असं काम करते. थोडक्यात हृदय आपल्या शरीरामध्ये रक्तपुरवठा करते सर्व अवयवांना आणि हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या असतात ज्याला आपण म्हणतो कोरोनरी आर्टरीज, ज्या हृदयाला सतत रक्तपुरवठा करतात. जेव्हा ह्या कोरोनरी आर्टरीजमध्ये ब्लॉकेज निर्माण होतात तेव्हा आपल्याला heart attack येतो. आपल्या हृदयाला मेन 3 कोरोनरी आर्टरीज असतात, लेफ्टला 2 आणि राईटला 1. जेव्हा केव्हा ह्या कोरोनरी आर्टरीजमध्ये ब्लॉकेज निर्माण होतात तेव्हा आपल्याला heart attack येतो किंवा आपण त्याला इश्चेमिक हार्ट डिसीज असे म्हणतो. हा इश्चेमिक हार्ट डिसीज हा मेनली 2 स्वरूपाचा असतो, एक स्टेबल आणि दुसरा असतो सिरियस किंवा ज्याला आपण कॉमन लँग्वेजमध्ये heart attack असे म्हणतो. जेव्हा ह्या रक्तवाहिन्यांमध्ये अचानक रक्ताची गाठ निर्माण होते आणि अचानक तुमच्या रक्तवाहिन्यांमध्ये 100% ब्लॉक निर्माण होतो तेव्हा मोठा heart attack येतो. हार्ट अटॅकचे लक्षणं काय असतात? जेव्हा पेशंट अटॅक येतो तेव्हा तेव्हा छातीमध्ये खूप तीव्र वेदना होतात. डाव्या साईडला मुख्यत्वे वेदना असतात. ह्या वेदना पाठीमध्ये जातात, डाव्या खांद्यामध्ये जातात किंवा जबड्यामध्ये जातात. काही रुग्णांना ह्या वेदना उजव्या साईडला सुद्धा होऊ शकतात. बरेचसे रुग्ण ह्या वेदनांना ॲसिडिटी म्हणून निग्लेक्ट करतात आणि घरीच उपचार करतात, जे त्यांच्या जीवावर सुद्धा बेतू शकतं. त्याच्यामुळे सर्वांना मी आव्हान करू इच्छितो की जेव्हा तुम्हाला असा काही त्रास वाटेल छातीमध्ये तेव्हा लगेच जवळच्या डॉक्टरांना दाखवून त्याचे निदान करून घेणे आणि त्याचे उपचार करणे खूप महत्त्वाचे आहे. तर हे झाले heart attack. आता हा heart attack आपण सर्वांनी कसा टाळावा, याच्यावर काय प्रतिबंधक उपाय आपण केले पाहिजे हे सर्वांनी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. कारण आजार होण्यापेक्षा आजार टाळणे हे कधी महत्त्वाचे आहे. Prevention is always better than cure. तो हा heart attack टाळण्यासाठी आपण काय केले पाहिजे? तर सर्वात महत्त्वाचे आहे आपली जीवनशैली. जीवनशैली सर्वात महत्त्वाचा भाग आहे व्यायाम. आपण सर्वांनी रोज 45 ते 60 मिनिटं व्यायाम करणे खूप आवश्यक आहे.
आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की व्यायाम कुठला करावा, तर व्यायाममध्ये जो पण तुम्हाला रोज शक्य आहे असा व्यायाम आपण केला पाहिजे. रोज जो सहजासहजी शक्य आहे त्यात सर्वात महत्त्वाचं आहे वॉकिंग किंवा जॉगिंग. हे आपण कुठेही आपल्या जवळपासच्या गार्डनमध्ये किंवा ओपन स्पेसमध्ये करू शकतो आणि नियमित करू शकतो. याला कुठलाही एक्स्ट्रा खर्च लागत नाही, एक्स्ट्रा इक्विपमेंट्स लागत नाहीत. त्याच्यामुळे सगळ्यात सोपा आणि जो नियमित आपण करू शकतो तो व्यायाम म्हणजे वॉकिंग, जॉगिंग किंवा रनिंग. याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला पॉसिबल असेल तर आपण स्विमिंग, जिम किंवा स्पोर्ट्स, बॅडमिंटन, टेनिस, फुटबॉल असे कुठल्याही स्पोर्ट्सची जर आवड असेल तर तेही आपण करू शकतो. सर्वात महत्त्वाचे आहे की जे तुम्ही व्यायाम करता तो रोज आणि सातत्याने झाला पाहिजे आणि तो सहजासहजी झाला पाहिजे, त्याला वेगळे इफर्ट्स घेण्याची गरज नाही पडली पाहिजे. व्यायाम केल्यामुळे तुमचं ब्लड प्रेशर, शुगर, वजन ह्या सर्व गोष्टी नियंत्रणामध्ये राहतात आणि ह्या सर्वांमुळे आपल्याला अटॅक येण्याची रिस्क कमी होते. दुसरा महत्त्वाचा बाजू आहे आहार. कारण आपण जे आहार घेतो ह्या आहारामुळेच बरेचसे आजार निर्माण होतात आणि या आहारात आपण जर बदल केले तर बरेचसे आजार आपण टाळू शकतो. आहारामध्ये नेमके काय बदल केले पाहिजे, तर सर्वात महत्त्वाचा बदल आहे की ज्या पदार्थामध्ये फॅट जास्त आहे, कोलेस्ट्रॉल जास्त आहे, त्यांचं सेवन आपण कमी केलं पाहिजे. असे पदार्थ कुठले, त्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये खूप ऑइल आहे, नॉनव्हेज, मटन ह्या गोष्टी आपण कमी केल्या पाहिजेत. Junk food, fast food, pizza, burger, बाहेर खाणे ह्या सर्व गोष्टी आपण कमी केल्या पाहिजेत, जेणेकरून आपल्या शरीरामधले फॅट्स कमी होतील. आणि आपण प्रोटीनचं प्रमाण जास्त वाढवलं पाहिजे. हिरव्या पालेभाज्या, फळे, कडधान्य यांचं प्रमाण आहारामध्ये जास्त वाढवलं पाहिजे. हे आहारामध्ये बदल केल्यामुळे आपल्या ब्लड प्रेशर, शुगर, वजन ह्या सर्व गोष्टी नियंत्रणामध्ये येतात आणि ह्या सर्वांमुळे आपल्याला अटॅक टाळण्यासाठी मदत होते. तिसरा महत्त्वाचा भाग आहे व्यसन. आजकाल तरुण पिढींना व्यसनांनी <clears throat> खूप जास्त व्यसन वाढत चालले तरुण पिढीमध्ये आणि त्याच्यामुळे तरुण वयामध्ये अटॅकचे प्रमाणसुद्धा खूप झपाट्याने वाढत आहे. म्हणून आपण सर्वांनी स्मोकिंग, अल्कोहोल, टोबॅको, गुटखा ह्या सर्वांना टाळलं पाहिजे, कारण व्यसन केल्यामुळे आपल्या हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज निर्माण होतात आणि अटॅकची रिस्क खूप वाढते. ह्या व्यतिरिक्त बऱ्याच रुग्णांना ब्लड प्रेशर, शुगर, कोलेस्ट्रॉल याचे आजार असतात आणि सर्वांना असा गैरसमज असतो की आपल्याला काही त्रास नाही आहे तर आपल्याला ट्रीटमेंट घ्यायची गरज नाही आहे. परंतु ज्यांना ब्लड प्रेशर, शुगर, कोलेस्ट्रॉल हे आजार आहेत आणि काही त्राससुद्धा नाही आहे, परंतु भविष्यामध्ये अटॅक, पॅरालायसिस, किडनीचे आजार टाळण्यासाठी त्यांचं योग्य ट्रीटमेंट घेणे डॉक्टरकडे रेग्युलर फॉलोअप करणे हे खूप महत्त्वाचे आहे, कारण शुगर, ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल हे वाढल्यामुळं अटॅकची रिस्क तिप्पट वाढते आणि आपण ह्या गोष्टी कंट्रोल करून ते आपण टाळू शकतो. आणखीन महत्त्वाचा भाग आहे ताणतणाव. आजच्या जीवनामध्ये स्ट्रेस लेवल सगळ्यांची खूपच वाढत गेलेली आहे आणि या स्ट्रेस लेवल वाढल्यामुळे अटॅकचे प्रमाण खूप वाढत चालले आहे. खास करून तरुण वर्गांमध्ये, स्त्रियांमध्ये सुद्धा अटॅकचे प्रमाण हे खूप झपाट्याने वाढत चालले आहे. ही स्ट्रेस लेवल मेंटेन ठेवण्यासाठी जसं आपण शरीरासाठी व्यायाम करतो तसे आपल्या माइंडसाठी आपण मेडिटेशन केले पाहिजे. आपल्याकडे भरपूर प्रकारचे मेडिटेशन्स अवेलेबल आहेत. आर्ट ऑफ लिव्हिंग आहे, विपश्यना आहे किंवा कुठलेही मेडिटेशन आहे. ह्या सर्व मेडिटेशन केल्यामुळे आपल्याला आपली स्ट्रेस लेवल कमी होते. मेडिटेशनमुळे तुमचं ब्लड प्रेशर, शुगर, कोलेस्ट्रॉल, वजन ह्या सर्व गोष्टी नियंत्रणामध्ये येतात आणि ह्या सर्वांचा फायदा आपल्याला अटॅक टाळण्यासाठी होतो. वजन नियंत्रणामध्ये ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे, कारण वजन वाढल्यामुळे ब्लड प्रेशर, शुगर, कोलेस्ट्रॉल हे सगळे आजार वाढत जातात आणि मग त्याच्यामुळे अटॅकची सुद्धा रिस्क वाढते. म्हणून सर्वांनी आपले वजन नियंत्रणामध्ये ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला काही आजार असतील तर त्याची ट्रीटमेंट रेग्युलर घेणे, डॉक्टरकडे रेग्युलर चेकअप करणे हे सर्व महत्त्वाचे आहे. प्रिव्हेंटिव्ह चेकअप हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण सर्वांना सवय आहे की आपण काही त्रास झाला तरच आपण हॉस्पिटलमध्ये जातो, परंतु आपल्याला काही त्रास नसताना सुद्धा एक इयरली प्रिव्हेंटिव्ह चेकअप करणे खूप महत्त्वाचे आहे, ज्याच्यामध्ये तुमचं sugar, cholesterol, ECG, 2D echo, stress test ह्या सगळ्या बेसिक टेस्ट करणं खूप महत्त्वाचे आहे. याचे वेळेवर निदान झाले, वेळेवर उपचार केले तर आपण अटॅक हा टाळू शकतो. म्हणून सर्व प्रेक्षकांना मी सांगू शकतो की अटॅकला घाबरून न जाता तो कसा टाळता येईल याच्याकडे आपण सर्वांनी जागरूक राहणे खूप महत्त्वाचे आहे आणि आपल्या जीवनशैलीमध्ये योग्य बदल करून, प्रिव्हेंटिव्ह चेकअप करून आणि काही आजार जर असेल तर त्याची रेग्युलर ट्रीटमेंट घेऊन आपण अटॅकची रिस्क कमी करू शकतो. धन्यवाद.